नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण मस्त असे रवा आणि खवा ह्या दोन वस्तूंपासून आपण छान असे आज लाडू बनवणार आहे. तर इथं बघा मी साहित्य घेतलेले आहे. एक वाटी इथं बारीक रवा छान चाळून घेतलेला आहे आपण. जाड बारीक तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठलाही घेऊ शकता. तर इथं मी बारीक रवा रोजच्या वापरातला घेतलेला आहे. एक वाटी त्याच मापाचा आपण इथं खवा घेतलेला आहे. त्याच मापाचा एक वाटी आपण इथं साखर घेतली, फक्त थोडी जास्त वरती अशी घेतलेली आहे आपण भरून गच्च. तूप घेतले आपण सहा ते सात चमचे इथं, जसं लागेल तसं टाकूया आपण. आपण इथं ड्रायफ्रुट्स घेतलेत, बदाम, काजू, मनुके अशा पद्धतीने. आणि इथं आपण चार वेलची कुटून घेतलेले आहेत. कढई तापायला ठेवलेली आहे आपण इथं पहिल्यांदाच. तर आता आपण इथं रेसिपीला सुरुवात करतोय. तर सगळ्यात आधी आपण काय करूया, हा खवा आहे, कढई तापलेली आहे माझी. कढई जरा जाडबुडाची घ्यायची इथं आपण. तर ही जाडबुडाची कढई आहे, यात खवा टाकलाय, यात टाकूया थोडंसं तूप आणि खवा चांगला आपण मस्त इथं थोडासा भाजून घेऊया. अशा पद्धतीने खवा आपण थोडासा इथं भाजून घेतलेला आहे छान असा. थोडंसं तूप टाकलं एक अर्धा चमचा. आता एक पाच मिनिटं फक्त आपण हा रवा छान असा जरा तुपावर इकडं तिकडं करून घेतलेला आहे. आता खवा आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. तर इकडं आपण आता दुसरी कढई ठेवली, खवा भाजून झालाय आपला. त्यात टाकू आपण तूप, एक ते दीड चमचा तूप टाकले. यात टाकते रवा. बारीक गॅसवर आपल्याला रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. गॅस मोठा ठेवायचा नाही आपल्याला बिलकुल. दोन मिनिटं, दोन ते तीन मिनिटं झालेत. आपण पहिल्यांदा थोडं एक ते दीड चमचा तूप टाकून इथं रवा टाकला होता. आता आपण ह्याच्यात अजून एक चमचा तुपाचा टाकलेला आहे. तर इथं आपला रवा जवळजवळ पाच ते सहा मिनिटं झालेत मी भाजते. अजूनही आपला रवा अजिबात चांगला भाजलेला नाहीये, कारण एकदम बारीक गॅसवर आपण इथं रवा भाजतोय, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित आपला रवा छान असा भाजलेला जाईल आणि लाडू पण आपले छान लागतील. त्यासाठी एकदम बारीक गॅसवर आपण हा रवा मस्त असा भाजून घेऊया खरपूस.
तर रवा भाजतोय, रवा भाजतानाच आपण इथं वेलची पावडर टाकूया, म्हणजे आपल्या रव्याला पूर्ण छान लाडूला स्वाद येईल मस्त असा. त्यामुळे रवा भाजतानाच मी इथं वेलची पावडर टाकून दिलेली आहे. इथं बघा आता रवा खूप छान मस्त भाजलाय, कारण आपण मंद आचेवर एकदम हा रवा भाजलेला आहे. रवा जरी दिसायला तुम्हाला पांढरा वाटला तरी तो आपण एकदम शांत भाजलेला आहे. अजिबात आपला रवा इथं कचरा राहिलेला नाही, भाजलेला आहे. बघू शकता छान असा रवा फुगला एकदम छान. हे ड्राय फ्रुट्स आहेत ते आपण इथं मध्ये टाकून
आता इथं आपण थोडं तूप टाकून घेतलंय, मध्ये ड्रायफ्रुट्स टाकून घेतले, ते थोडे इथं परतून आपण सगळा रवा इथं मिक्स करून घेतलेला आहे आपण. एखाद मिनिट परत हा रवा आपण छान असा इकडं तिकडं करून छान असा भाजलेला आहे. रवा छान भाजलाय. आता आपण इथं गॅस बंद करून ताटात काढून घेऊया आणि थंड होईपर्यंत याला पाच दहा मिनिटं असंच ठेवूया.
बघू शकता सगळं आपलं जे खवा रवा मस्त असा आपण इथं हातानेच काढून घेऊया. आता ह्यात टाकू आपण साखर. तर इथं आपण साखर छान अशी मळून मळून मिक्स करून घेतलेली, बघू शकता तुम्ही मस्त ह्याला असा एक दाणेदार अशी लाडूचं आपलं हे मिक्सर एकदम छान असं दाणेदार दिसायला लागलेलं आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, कोणाला कमी आवडतं कोणाला जास्त आवडतं त्याप्रमाणे तुम्ही घ्या. आता आपण छान असे लाडू वळायला घेऊया. तर बघू शकता तुम्ही रवा आणि खवा दोन साहित्यापासून आपण छान आहे मस्त असे लाडू बनवलेले. थोडे जरा असे फिरवले की आपले लाडू एकदम अगदी गच्च बसतील छान. आणि थोडं ह्यांना तेल पण सुटतं, तर अशा पद्धतीने ह्यांना थोडंसं फिरवून घेऊया. बघू शकता आपला लाडू किती सुंदर झालाय. थोडा वरून ह्याला आपण एक मनुका लावूया.
मस्त आपले रवा खव्यापासून रसरशीत असे लाडू तयार झालेले आहेत. खूप मस्त आणि खायला पण पेढ्यासारखे लागतात ते. अशा प्रकारे आपण सर्व लाडू आता इथं बनवून घेतोय. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त झटपट अगदी पंधरा वीस मिनिटातच आपण खवा रव्याचे मस्त हे छान असे लाडू बनवलेले आहेत. मस्त झालेत अगदी छान, अगदी मस्त दाणेदार छान मस्त झालेले आहेत. बघा मऊ लुसलुशीत झालेत. ते इथे बघू शकता तुम्ही, मस्त आपले लाडू तयार झालेले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपले खवा रव्याचे हे लुसलुशीत असे लाडू तयार झालेले आहेत. फक्त वीस मिनिटात हे लाडू मी तयार केले आहेत. अगदी चवदार अगदी पेढ्यासारखे लाडू लागतायत. तर आजची जर ही रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
बेगावली काय करते?